ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मांजरी जिल्हा पंचायत व्याप्तीतून प्रियांका जारकीहोळी यांना सर्वाधिक मताधिक्य द्या, प्रकाश हुक्केरी यांचं आवाहन. मांजरी जिल्हा पंचायत व्याप्तीतील खेड्यांना सर्व मूलभूत सुविधांसह सर्व विकास कामे राबवली असून मांजरी जिल्हा पंचायत मतदारसंघ आदर्श मतदारसंघ केला जाईल. मांजरी जिल्हा पंचायत व्याप्तीतून काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांना सर्वाधिक मताधिक्य देण्याचं आवाहन विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी केलं. आज तालुक्यातील येडूर येथील अन्नपूर्णेश्वरी सभागृहात आयोजित मांजरी जिल्हा पंचायत व्याप्तीतील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला उद्देशून ते बोलत होते.
यावेळी चिकोडी सदलगा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील म्हणाले, प्रकाश हुक्केरी यांच्यामुळे या भागचा विकास झाला असून या निवडणुकीत प्रियंका जारकीहोळी यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असे आवाहन केलं. यावेळी जयपाल बोरगावे, डॉक्टर सुरेश चव्हाण, मांजरी ग्रामपंचायत अध्यक्ष पांडुरंग माने यांनी प्रियांका जारकीहोळी यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी मारुती कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी वैशाली पाटील, सरिता पाटील, संजू पिराजे, महेश कागवाडे, नितीन मायनवर, अशोक हावळे, पांडू कोळी, शिवानंद करोशी, गणपती धनवडे, शिवाजी पवार, हुवाना चौगले, बाळू धनगर, मोहन पाटोळे, बाबू मिरजी यांच्यासह मांजरी, इंगळी, येडूर, चंदूर, येडूरवाडीसह इतर गावातील काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, मांजरी.